CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
नागपूर ग्रामीण जिल्ह्यात सुरू करण्यात येत आहे आंतरराज्य आंतरजिल्हा सीमा तपासणी नाके. आगामी बकरी ईद सणोत्सव असल्याने नागपूर ग्रामीण जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी दिनांक 31 मे 2025 रोजी पासून आंतरराज्य आणि आंतरजिल्हा सीमा तपासणी नाके सुरू करण्यात येणार आहे. सण उत्सवादरम्यान असामाजिक तत्वे व गुंडेगारी प्रवृत्ती असलेल्या लोकांकडून अवैधरित्या जनावरे, शस्त्र, दारू, स्फोटके, अंमली पदार्थ इत्यादींचा साठा करून वाहतूक केली जाते. नागपूर ग्रामीण जिल्ह्याची हद्द मध्य प्रदेश राज्य तसेच भंडारा, चंद्रपूर, वर्धा आणि अमरावती या जिल्ह्यांना लागून आहे. मध्य प्रदेशातून नागपूर शहरात येणाऱ्या प्रत्येक मार्ग नागपूर ग्रामीण जिल्ह्यातून येत असल्याने अवैधरित्या जनावरे, शस्त्र, दारू, स्फोटके, अंमली पदार्थ इत्यादी वाहतूक व विक्री यामुळे कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी वर नमूद बेकायदेशीर कृतींना आळा घालण्यासाठी मान्य श्री हर्ष ए पोद्दार, पोलीस अधीक्षक, नागपूर ग्रामीण जिल्हा यांच्या मार्गदर्शनात नागपूर ग्रामीण जिल्ह्यात खालील 11 ठिकाणी सीमा तपासणी नाके सुरू करण्यात येणार आहे. पोस्टे केळवद अंतर्गत 1, केळवद ते सौसर रोडवरील टोल नाका. 2, खुर्सापार पोस्टे खापा अंतर्गत. 3, सिरोंची मध्य प्रदेश राज्य सीमा चेकपोस्ट पोस्टे बोरी अंतर्गत. 4, बोरी वाय पॉइंट पोस्टे देवलापार अंतर्गत. 5, देवलापार ते शिवनी रोडवरील ननेगाव टेक पोस्ट रामटेक अंतर्गत. 6, तुमसरकडून येणाऱ्या मार्गावर पोस्टे मौदा अंतर्गत. 7, बोरगाव फाटा नागपूर भंडारा रोडवर पोस्टे कोंढाळी अंतर्गत. 8, खुर्सापार पोस्टे जलालखेडा अंतर्गत मोवाड वाय पॉइंट जलालखेडा वरुड करून येणाऱ्या मार्गावर पोस्टे नरखेड अंतर्गत. 10, सावरगाव पोलीस चौकीसमोर पोस्टे भिवापूर अंतर्गत आणि 11, भिवापूर पेट्रोल पंप जवळ चंद्रपूरकडे जाणाऱ्या मार्गावर तपासणी नाके दिनांक 31 मे पासून सुरू करण्यात येत असून अधिकारी आणि अंमलदार यांची नेमणूक करण्यात आली आहे. CT India News साठी उपसंपादक मंगेश गमे, नागपूर.